नमस्कार मित्रांनो, हेल्थ रिव्हर्सल स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मी डॉक्टर विशाल रायते पाटील, रायते पाटील paralysis rehabilitation and Ayurveda centre याचा संचालक. पक्षाघातावर मी अनेक वर्षापासून काम करतोय, म्हणजे पॅरालिसिस लकवावर, आणि हजारो रुग्ण आमच्या पॅरालिसिस सेंटरमधून ठीक होऊन जात आहेत किंवा चालत जात आहेत. आता आपल्याला माहितीच असेल की पक्षाघात, त्याला आपण लकवा किंवा पॅरालिसिस म्हणून पण ओळखतो. हा अनेकांसाठी हा अत्यंत कठीण अनुभव असतो, पण लक्षात ठेवा, योग्य वेळी योग्य काळजी घेतल्यास यातून बरे होणे शक्य आहे. आज आपण पक्षाघात रिकव्हरी सिरीज या मालिकेतील तिसऱ्या भागात पक्षाघातानंतर लगेच काय काळजी घ्यावी, कोणत्या गोष्टी टाळाव्या याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. हे एपिसोड विशेषतः अशा रुग्णांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियासाठी आहे त्यांना नुकताच हा आजार जडला आहे. आमच्या नाशिक येथील रायते पाटील पॅरालिसिस सेंटर मधून अनेक रुग्णांना या आजारातून आम्ही बाहेर पडताना पाहिलं आहे आणि म्हणूनच तुम्हाला आत्मविश्वास मिळावा, योग्य माहिती मिळावी हाच आमचा उद्देश आहे. चला सुरुवात करूया आजच्या या तिसऱ्या एपिसोडला. मागच्या एपिसोडमध्ये पहिले अठ्ठेचाळीस तास महत्वाचे ही माहिती आपण बघितली. तर आज आपण पक्षाघात झाल्यानंतर सुरुवातीची काळजी, काय टाळावे आणि काय करावे हे आज आपण बघूया. तर याच्यात पहिला भाग आहे तातडीच्या वैद्यकीय मदतीचे महत्व. यामध्ये पहिले अठ्ठेचाळीस तासात काय करावं याच्याबद्दल मी मागच्या एपिसोडमध्ये सविस्तरपणे बोललो आहे. तर त्याबद्दल सविस्तर माहिती पाहिजे असल्यास आय बटनवर क्लिक करून ती माहिती आपण बघू शकता. पण त्याच्यामध्ये काय करावे काय टाळावे याच्याबद्दल मी अजून दोन शब्द तुम्हाला माहिती देतो. पहिली गोष्ट, लगेच डॉक्टरांशी संपर्क साधा. पक्षाघाताचे लक्षण दिसतात तातडीने लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये दाखल करा. आपल्या वेळेचा प्रत्येक सेकंद हा मौल्यवान आहे. दुसरा आहे मेडिकल हिस्ट्री सांगा. तर रुग्णाला कोणते आजार आहे किंवा कोणते औषधं चालू आहे हे डॉक्टरांना नक्की सांगा. तिसरी गोष्ट म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याने चाला. जे काही प्रक्रिया असतील किंवा उपचार असतील डॉक्टर सुचवतील ते पूर्ण करा. काय टाळावं याच्यावर लक्ष द्या. पहिलं म्हणजे घरगुती उपाय करू नका. रुग्णाला एनर्जी ड्रिंक वगैरे असं काही देऊ नका आणि अर्धवट काही उपाय करू नका. आणि दुसरं टाळायची गोष्ट म्हणजे तुमचा वेळ वाया घालू नका आणि हे बरं होईल असं म्हणून तुम्ही वेळ काढू नका. प्रत्येक मिनिटामध्ये मेंदूच्या पेशी ह्या निकाम्या होत असतात हे लक्षात ठेवा. आणि आता आपण दुसरा एक मुद्दा आहे मूलभूत शुश्रूषा आणि गुंतागुंती टाळणे, बेसिक नर्सिंग केअर आणि प्रिव्हेंटिंग कॉम्प्लिकेशन. हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्यानंतर किंवा घरी परतल्यानंतर बेडवरची काळजी खूप महत्वाची ठरते. रुग्णाची मूलभूत काळजी घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे भविष्यातील इन्फेक्शन आणि इतर त्रास टाळता येतात. याच्यामध्ये शारीरिक स्थिती बदलणे म्हणजे पोझिशन बदलणे. रुग्णाला एका स्थितीत जास्त वेळ झोपून ठेवू नका. दर दोन तीन तासाने त्याची कूस बदला. पाठ, नितंब आणि खांद्यावर दाब येऊ नये यासाठी उशांचा म्हणजे पिलोचा आपण आधार घ्या. दुसरा पॉइंट म्हणजे त्वचेची काळजी. अजून एक आहे संसर्ग टाळणे. मूत्रमार्ग आणि फुफ्फुसांचे संक्रमण होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे रुग्णांच्या आजूबाजूला स्वच्छता ठेवा. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार योग्य औषध उपचार घ्या. श्वासोश्वास व्यायाम याच्यावर लक्ष द्या, म्हणजे खोल श्वास घेण्याचे आणि खोकण्याचे व्यायाम करा. यामुळे आपले लंग्स, फुफ्फुस हे निरोगी राहतील. आता काय करावे आणि काय टाळावे हे थोडक्यात लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे बेडसोर प्रतिबंध. रुग्णाची झोपण्याची पोझिशन दर दोन तासांनी बदलत राहा. स्किनची नियमित तपासणी करा.
दुसरं म्हणजे स्वच्छता. रुग्णाला नेहमी स्वच्छ ठेवा. डस्टिंग, बाथिंग याच्याकडे लक्ष द्या. तिसरं, श्वासोश्वासाची काळजी घ्या. डॉक्टरांच्या सल्ल्याने रुग्णाला खोकला आणि श्वासोश्वासाच्या व्यायामास सुरुवात करा. आता काय टाळावे हे बघूया. रुग्णाला एकाच पोझिशन मध्ये बऱ्याच वेळेसाठी झोपू देऊ नका. दुसरं, कॅथेटर किंवा आरटी किंवा काही ट्यूब असेल तर त्याची स्वच्छता व्यवस्थित ठेवा. या साध्या पण महत्वाच्या गोष्टीमुळे रुग्णाला आराम मिळतो आणि पुढील त्रास टळतो. तिसरा आपण महत्वाचा मुद्दा घेऊया, रिकव्हरीसाठी पौष्टिक मार्गदर्शन म्हणजे न्यूट्रिशनल गाईडलाईन फॉर रिकव्हरी. पक्षाघातानंतर रुग्णाच्या आहारात योग्य बदल करणे. या काळात रुग्णाचे पोषण हे औषधापेक्षा कमी नाही, हे रिकव्हरीसाठी खूप महत्वाचे आहे. त्याच्यामध्ये आपण बघूया, पहिलं म्हणजे संतुलित आहार. फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि प्रथिनयुक्त पदार्थांचा आहारात समावेश करावा. पचनाला हलके आणि पौष्टिक जेवण घ्या. पुरेसे पाणी प्या. शरीराला पुरेसे पाणी मिळणं आवश्यक आहे, त्याच्यामुळे डिहायड्रेशन टाळता येतं. डॉक्टरांचा सल्ला घ्या. काही रुग्णांना गिळण्यास अडचण येऊ शकते. अशा वेळी डॉक्टरांच्या किंवा आहार तज्ज्ञ डायटिशियनच्या सल्ल्यानुसार अन्न पदार्थांचे स्वरूप ठरवून घ्या. अन्न पदार्थांचे स्वरूप म्हणजे टेक्स्चर हे बदलायला लागते, जसे की पातळ सूप किंवा पेस्ट. आता मी तुम्हाला थोडक्यात काय टाळावे आणि काय करावे हे थोडक्यात सांगतो, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात राहील. पहिलं म्हणजे सोपे आणि पचण्यासारखे आहार, म्हणजे डाळ, खिचडी, सूप, फळांचा रस असे आहार घ्या. दुसरं म्हणजे प्रथिने, प्रोटीन जास्तीत जास्त घ्या, म्हणजे बदाम झालं, दूध, दही, अंडी, म्हणजे डॉक्टरांच्या परवानगीने हे पण द्या. यामुळे आपल्या स्नायूंची ताकद वाढण्यास मदत होते. आणखी एक म्हणजे द्रव पदार्थ. रुग्णाला डिहायड्रेशन होऊ देऊ नका. पुरेसे पाणी आणि द्रव पदार्थ देत राहा. आता आपण काय टाळावे हे बघूया. तळलेले किंवा मसालेदार आणि जड आहार देऊ नका. गॅस होणारे पदार्थ टाळा. रुग्णाला जबरदस्तीने खाऊ घालू नका, विशेषतः म्हणजे अडचण येऊन गिळत असेल तर. थोडक्यात म्हणजे पौष्टिक आहारामुळे शरीराला ताकद मिळते आणि पेशींची दुरुस्ती ही लवकर होते. आता आपण चौथ्या महत्वाच्या मुद्द्यावर येऊया, कुटुंब आणि काळजीवाहूंची भूमिका. पक्षाघात हा केवळ रुग्णांसाठीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबासाठी हा एक भावनिक आणि शारीरिक एक आव्हान असते. या सुरुवातीच्या टप्प्यात कुटुंब आणि केअरटेकर यांची भूमिका खूप महत्वाची असते आणि यामध्ये धैर्य आणि सहानुभूती ही खूप महत्वाची आहे. म्हणजेच रुग्णाला धीर द्या, त्यांच्या भावना समजून घ्या, नियमित संवाद करा, म्हणजे रुग्णांशी बोला, धीर द्या. जरी त्यांना बोलता येत नसेल तरी त्यांचा ऐकण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या दैनंदिन कामात मदत करा, जसं औषधं देणे, जेवण भरवणे, स्वच्छता राखणे यासारख्या कामामध्ये मदत करा. तसेच स्वतःची काळजी घ्या. केअरटेकरने स्वतःच्या आरोग्याची आणि मानसिक स्वास्थ्याची काळजी घेणे आवश्यक आहे. तुम्ही निरोगी असाल तर तुम्ही इतरांची चांगली काळजी घेऊ शकाल. मी कुटुंब आणि काळजीवाहकांची भूमिका यामध्ये भरपूर काही गोष्टी सांगितल्या, पण या सर्वच गोष्टी तुमच्या लक्षात राहणं कठीण आहे. म्हणून मी तुम्हाला काय करावे, काय टाळावे काही पॉइंट सांगतो. या गोष्टी फक्त तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे यावेळी कुटुंबाची भूमिका ही डॉक्टरपेक्षा पण कमी नाही. आपण हे करू शकतात. काय करावे, काय टाळावे, काय करावे यावर लक्ष द्या. भावनिक आधार द्या, रुग्णांशी बोला, त्यांना धीर द्या आणि रुग्णाला आपण बरे होणार आहोत हा त्यांना आत्मविश्वास द्या. दुसरं म्हणजे डॉक्टर आणि नर्सचं सहकार्य करा. रुग्णांच्या दिनक्रमात सक्रिय सहभाग घ्या. काय टाळावे? पहिलं म्हणजे रुग्णासमोर निराशा व्यक्त करू नका. दुसरं म्हणजे वैद्यकीय सल्ल्याशी वाद घालू नका. तिसरं म्हणजे आपण स्वतःला दुर्लक्षित करू नका. म्हणजेच केअरटेकरला सुद्धा विश्रांती आवश्यक असते आणि तुमची साथ ही रुग्णासाठी खूप मोठा आधार असते, हे लक्षात ठेवा. तर आपण आता पाचव्या मुद्द्याकडे वळूया, भावनिक आणि मानसिक आधार. पक्षाघातानंतर रुग्णाच्या मनात भीती, नैराश्य आणि चिंता निर्माण होणे हे साहजिक आहे, स्वाभाविक आहे. यावेळी त्यांना भावनिक आणि मानसिक आधाराची खूप गरज असते. आता बघूया सकारात्मक दृष्टिकोन. रुग्णाला धीर द्या की ते याच्यातून बरे होऊ शकतात. छोटे छोटे यश तुम्ही ते साजरं करा, म्हणजे जेणेकरून रुग्णाला अजून उत्साहित वाटेल. रुग्णाच्या प्रगतीतील लहान सहान गोष्टीवर त्या रुग्णाचं कौतुक करा. दुसरं म्हणजे त्यांचं काउन्सिलिंग करा. गरज वाटल्यास प्रोफेशनल काउन्सिलरची मदत घ्या, म्हणजे जेणेकरून ते जे रुग्णाला काउन्सिलिंग करून अजून त्यांची मानसिकता हे बदलू शकते. ते रुग्णाला आणि कुटुंबियाला या कठीण काळातून बाहेर पडण्यास मार्गदर्शन करू शकते. आणखी एक मुद्दा म्हणजे शारीरिक लक्ष केंद्रित करा. भविष्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहणे शिका. आपण आता वळूया पाचव्या मुद्द्याकडे, मानसिक आरोग्य आणि पुनर्वसन याच्याकडे. शेवटी आपण सर्वात पहिले म्हणू शकतो की मानसिक आरोग्य खूप महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये काय करावे, काय टाळावे. पहिलं म्हणजे मानसिक आजाराकडे वळूया. रुग्णाला वाटतं की त्यांचं जग संपलाय, त्यांना समजून सांगा की हा एक वेगळा प्रवास आहे आणि आपण सर्वजण एकत्र आहोत. दुसरं म्हणजे पुनर्वसनाची तयारी आणि लवकरच फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चर थेरपी, आयुर्वेद थेरपी सुरू होईल. रुग्णाला यासाठी मानसिकदृष्ट्या तयार करा. ही रिकव्हरीची पायरी आहे. आता काय टाळावे? रुग्णाला एकटेपणा जाणू देऊ नका. दुसरं म्हणजे पुनर्वसनाच्या प्रक्रियेपासून त्यांना दूर ठेवू नका. थोडक्यात म्हणजे मानसिक आरोग्य हे शारीरिक आरोग्य इतकेच महत्वाचे आहे. आता आपण शेवटच्या मुद्द्याकडे वळूया, पुनर्वसनाची ओळख म्हणजे रिहॅबिलिटेशनची ओळख. पक्षाघाताच्या सुरुवातीच्या काळानंतर रिहॅबिलिटेशन करणे हे खूप गरजेचे आहे आणि ही प्रक्रिया सुरू करणे महत्वाचे आहे. म्हणजे लवकर सुरुवात करणे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार शक्य तितक्या लवकर फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, नंतरून आयुर्वेद थेरपी आणि काही आयुर्वेदिक मेडिसिन या थेरपींची सुरुवात करावी. याचं उद्दिष्ट हे आहे, या थेरपींचा उद्देश स्नायूंची ताकद परत मिळविणे, हालचाल सुधारणे आणि दैनंदिन कामे पुन्हा करण्याची क्षमता वाढवणे हा असतो. आता आपण बघूया वैयक्तिक योजना. प्रत्येक रुग्णासाठी थेरपीची योजना वेगवेगळी असते, ती त्यांच्या गरजेनुसार तयार केली जाते. पुनर्वसन हा रिकव्हरीचा एक अविभाज्य भाग आहे जो तुम्हाला पुन्हा सक्रिय जीवन जगण्यास मदत करते. मित्रांनो, पक्षाघातानंतरची ही सुरुवातीची काळजी ही रुग्णाच्या पूर्ण रिकव्हरीचा पाया असते. या पायावरच भविष्यातील मजबूत इमारत उभी राहते. तर मित्रांनो, आज आपण पक्षाघाताच्या सुरुवातीच्या काळजीबद्दल महत्वाची माहिती घेतली. लक्षात ठेवा, योग्य वेळी वैद्यकीय मदत, नियमित काळजी, पौष्टिक आहार, कुटुंबाचा आधार आणि सकारात्मक दृष्टिकोन हे सर्व घटक रुग्णाच्या रिकव्हरीसाठी खूप महत्वाचे आहे. तर आजच्या भागात आपण इथेच थांबूया. तर पुढच्या भागात आपण बघूया आशेचा नवा किरण, म्हणजेच पक्षाघाताच्या गंभीर परिस्थितीत रुग्णांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आशेची गरज असते. म्हणजेच एक योग्य रिहॅबिलिटेशन सेंटर हे आशेचा नवा किरण ठरते. आमच्या रायते पाटील पॅरालिसिस रिहॅबिलिटेशन नाशिक मध्ये आम्ही याच आशेला मूर्त रूप देतो. पण आम्ही हे कसं करतो, आमचं सेंटर नक्की काय आहे, पक्षाघातावर मात करण्यासाठी आम्ही रुग्णांना कशी मदत करतो, हे सर्व जाणून घेण्यासाठी पहा आमचा पुढील भाग, रायते पाटील पॅरालिसिस सेंटर नाशिक, आशेचा नवा किरण. तर आतापर्यंत तुम्ही आमचे व्हिडिओ बघितले, असंच प्रेम राहू द्या. नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया येत्या शनिवारी पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.